हरकती असतील तर त्या नुसतं राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना असा विषय नाहीये. याच्यामध्ये ज्यांना ज्यांना हरकती वाटतायत तो त्यांना घेण्याचा अधिकार. ज्याही प्रभागामध्ये समजा काही चुकीच्या पद्धतीने रचना केली गेली असेल किंवा अडचणीची रचना असेल तर तो अधिकार मला आहे.
तुम्हाला
म्हणजे आम्ही कामाला लागलेलो आहोत, या रचना झाल्या, आमच्याकडे त्या त्या ठिकाणी यंत्रणा लावून आम्ही निवडणुकीला सामोरं जायला सज्ज आहोत.
हस्तक्षेप झालाय कडून या प्रभाग रचनेला आक्षेप घेतला जातोय, काय तुमचं
वर दुसरं
तर मला असं वाटतं की प्रभागाची रचना करणं हा एकतर महानगरपालिका आणि प्रशासनाचा, राज्य सरकारचा याच्यामध्ये रोल येतो. त्यामुळं ह्या सगळ्या सिस्टीममधनं ही प्रभाग रचना होऊन काल त्याची एक प्रारूप यादी आलेली आहे. आता त्याच्यावरती हरकती, सूचना, लोकांचं ज्या त्या त्या भागातले काही आक्षेप असतील तर ते सुचवता येतील. त्यामुळं रचनेचा पहिला पार्ट हा त्या ठिकाणी काल आलेला आहे.
नाही, आक्षेप आहे, सगळे तोडफोड
किती फायदा होईल भाजपला? आक्षेप हा आक्षेप
राष्ट्रवादीने आक्षेप घेतलाय. त्यांनी म्हटलंय का भाजपचा रडीचा डाव आहे, राज्य आणि केंद्राच्या सत्तेचा गैरवापर केलेला आहे.
नाही, असं नसतं. मला असं वाटतं की शेवटी काय राज्यामध्ये सरकार आज आम्ही आहोत, मागं ते होते, त्यामुळे अशा रचना या राज्य सरकारला अधिकार आहे. त्यामुळे ज्यांचं सरकार असतं, ज्या पक्षाचं सरकार असतं त्या सरकारला तो अधिकार असतो. त्या योग्य त्या पद्धतीने होत आहेत का नाही याच्यावरती सरकारचं नियंत्रण असतं.
मुद्दा
आता ह्या ज्या रचना झाल्या आहेत त्याच्यावरती हरकती असतील तर त्या नुसतं राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना असा विषय नाहीये. याच्यामध्ये ज्यांना ज्यांना हरकती वाटतायत तो त्यांना घेण्याचा अधिकार आहे.
नाही, त्यांचं म्हण हा
नाही, त्यांचं म्हणणं आहे आम्ही सत्तेत आहे, महायुतीत आहोत, तरी आमचं प- तोडफोड केली गेली आमच्या वार्डांची, प- प्रभागांची.
ते मला असं वाटतं की कोण मी सुद्धा सत्ताधारी पक्षाच्या शहराचा अध्यक्ष आहे, त्यामुळं उद्या मला वाटलं की नाही असा नाही असाच प्रभाग पाहिजे म्हणून मी करून घेतला, असं होत नसतं. शेवटी त्याला भौगोलिक त्या त्या ठिकाणचं समीकरण आहे, मुख्य रस्ते आहेत, त्यानंतर नद्या आहेत, नाले आहेत, या बॉर्डर्स बघून त्या पद्धतीने ती रचना करावी लागते. त्याला असणारी संख्या आहे, त्याची मर्यादा आहे, हे सगळं बघत असताना मला असं वाटतं की ही रचना होऊन आलेली आहे. त्याच्यावरती पुढच्या काही दिवसामध्ये हरकती नोंदवल्या जातील. ज्या ज्या ठिकाणी खूप अडचणी असतील, काही खूप अगदी एखादा भाग त्या प्रभागातलाच उचलला आणि दुसरीकडे जोडला गेला तर त्याच्यावरती हरकती घेण्याचा अधिकार आहे, तो निश्चित सर्व पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी
ते
पण
घेतलाही पाहिजे.
संकेत पाळले गेले नाही.
शिवसेनेच्या शिवसेनेच्या जर विचारांनी पाहिलं तर तो सगळा प्रभाग करण्यात आला असं सध्या बोललं जातंय, ते खरं आहे का? नगर रचना विभाग भाजपच्याच
<laughs> नाही, असं असल्याचं काही कारण नाही. मग शिवसेनेच्या विचारांनी केला, भाजपाच्या विचारांनी केला, राष्ट्रवादीच्या विचारांनी केला किंवा कुठल्या पक्षाच्या विचारांनीही मुळात ही रचना होत नसती.
हे भौगोलिक आणि त्या त्या ठिकाणचं जो एरिया आहे त्या पद्धतीने ही रचना केली जाते आणि योग्य त्या पद्धतीनेच रचना होत असते. त्याच्यावरती तुम्हाला हरकती घेण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. उद्या माझ्याही प्रभागामध्ये समजा काही चुकीच्या पद्धतीने रचना केली गेली असेल किंवा अडचणीची रचना असेल तर तो अधिकार मला आहे.
तुम्हाला मान्य आहे का?
शेवटी हा राज्य सरकारकडनं अप्रूव्हल होऊन आलेला आहे, त्यामुळं तो मान्य आहे मला. आणि ज्याच्यावरती कोणाचे आक्षेप असेल, उद्या माझ्याही पक्षातले कोणाचे आक्षेप असतील आणि त्यांना काही अडचणी असतील, त्रुटी असतील तर आम्ही निश्चित चर्चा करू. कुठं आक्षेप घेणं आवश्यक असेल तर ते सुद्धा घेतले जातील.
हुसेन जगताप म्हणाले आम्ही कोर्टात जाऊ या विरोधात, कोर्टात
म्हणजे हरकती घेणार तुम्ही, हरकती घेणार म्हणजे हरकती घेणार.
जिथं असे मी आपल्याला पुन्हा सांगतो की प्रशासनानेच मुळात तुम्हाला मुभा दिलेली असते की एखादं तुम्हाला जर काही चुकीची गोष्ट वाटत असेल त्या ठिकाणी तर तुम्हाला तो हरकत घेण्याचा अधिकार दिलेला आहे. आता यात कोणी कोर्टात जाणार, कोणी काय करणार, हा शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण शेवटी ही सगळी सिस्टीम असते आणि या सिस्टीम मधनं ही रचना होऊन आलेली आहे.
बरं, दुसरं असं
भाऊ, मग हे विरोधकांनी रडारड का चालू केली?
नाही, आता यावरती कोण रडतंय कोण हसतंय, शेवटी ही निवडणूक आहे. आपण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रशासकीय लेवलला ह्या सगळ्या बाबी होतात आणि निवडणूक लढणं आणि निवडून येणं हे आपलं काम असतं. त्या पद्धतीने मला असं वाटतं की आम्ही कामाला लागलेलो आहोत. या रचना झाल्यात, आमच्याकडे त्या त्या ठिकाणी यंत्रणा लावून आम्ही निवडणुकीला सामोरं जायला सज्ज आहोत.
हस्तक्षेप झालाय का?
बरं दुसरं
हस्तक्षेप झालाय का याच्यात?
मला असं वाटत नाही हस्तक्षेप करण्याचं काही कोणाचंही काही कारण नाही. शेवटी हे दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप हे होत असतात. ही यंत्रणा ही प्रशासकीय स्तरावरती होत असते. याच्यात काही कुठला राजकीय कोणाचा हस्तक्षेप असतो असं नाही, प्रशासकीय अधिकारी बसून ही यंत्रणा करत असतात.
बरं दुसरं असं, तुमच्या लोकमान्य नगरमध्ये गेल्या रविवारी एक आंदोलन झालं, सगळे तिथलेच रहिवासी होते. त्यांचं म्हणणं आहे की स्थानिक आमदार तुमच्याच पक्षाचे आहेत, त्यांनी हरकत घेऊन आमचं सगळं ते पुढचं रिडेव्हलपमेंट थांबलेलं आहे, त्याच्यामुळे स्थगिती दिली गेली. हे कशासाठी? आम्हाला आमचं पुनर्विकास आम्ही आमचं ठरवू ना, तुम्ही कोण मध्ये येणार आहे? तुम्ही तिथले स्थानिक रहिवासी आहात, काय?
स्थानिक लोकप्रतिनिधी.
हां, लोकप्रतिनिधी पण आहात.
नाही, लोकमान्य नगरच्या संदर्भात मला सुद्धा अनेक नागरिकांनी या विषयामध्ये भेट दिली आणि मी लोकमान्य नगरच्या नागरिकांना असा दिलासा दिलाय की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे जनतेच्या हितासाठी या राज्याचं नेतृत्व करतात. या भागातल्या लोकांना जे हवं आहे ते देण्यासाठी देवेंद्रजी निश्चित मला असं वाटतं की योग्य तो निर्णय घेतील आणि देवेंद्रजी हे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. लोकमान्य नगरचं आणि माझं सुद्धा गेल्या तीस पस्तीस वर्षाचं नातं आहे. ना केवळ लोकप्रतिनिधी म्हणून मी त्या भागात राहिलेलो आहे, त्या तिथल्या घराघराशी माझे चांगले संपर्क आहे, संबंध आहेत. त्यामुळे देवेंद्रजींशी ह्या विषयामध्ये वेळ पडली तर लोकमान्य नगरची वकिली करण्याचं काम मी करेल, परंतु या प्रश्नावरती देवेंद्रजी योग्य तो निर्णय करतील, कारण देवेंद्रजींना या विषयातली माहिती आहे. मी सुद्धा अनेक वेळा बोललेलो आहे. तिथल्या नागरिकांचं जे मत आहे, शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून तिथल्या नागरिकांच्या सोबत राहण्याचा निर्णय हा मी निश्चित करेल आणि देवेंद्रजींना सुद्धा या विषयातली योग्य ती बाजू मी माझ्याकडनं मांडेल.
पण आमदारांकडनं हस्तक्षेप होतोय, आमदारांकडनं
पण ही भूमिका तुमची आमदाराच्या विरोधात जाऊ शकते तुमच्या.
नाही, मला मला असं वाटतं की याच्यावरती कुणी काय मत मांडलंय याच्यापेक्षा देवेंद्रजी हे या विषयातले फायनल अथॉरिटी आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
हस्तक्षेप होतोय.
त्यामुळे देवेंद्रजींना नागरिक माझ्याकडे या विषयामध्ये अनेक वेळा येऊन गेलेत, अनेक निवेदनं माझ्याकडे आली आहेत. मी स्वतः लोकमान्य नगरमध्ये काही काळ राहिलेलो आहे, लहानपणापासून माझा तिथं वावर आहे. त्यामुळे या नागरिकांना शेवटी असं आहे की लोकप्रतिनिधी म्हणून मला तिथल्या लोकांना काय वाटतं हे जाणून घेणं आणि त्या लोकांची भूमिका देवेंद्रजींच्या ठिकाणी मांडणं आणि त्या म्हणण्याला देवेंद्रजी साथ देतील या दृष्टीने मी निश्चित प्रयत्न करेन.
मग आमदारांनी जे पत्र लिहिलंय, स्थगिती आणली, ते चुकीचं आहे?
नाही, मी म्हणलं ना की शेवटी ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी काय भूमिका मांडली किंवा त्यांनी देवेंद्रजींना काय पत्र दिलं याच्यापेक्षा आता तिथं लोकांचं काय मत आहे, शेवटी लोक त्या भागामध्ये राहतात, त्यांचं घर आहे आणि लोकांची भावना आहे की आम्ही या ठिकाणी राहतोय, आमचं घर आहे, अशा पद्धतीने व्हायला पाहिजे.
तुम्ही लोकांबरोबर आहे म्हणजे.
आणि लोक खूप पुढे गेलेत, अनेक विकसकांनी त्या ठिकाणी चलनं केलेली आहेत, म्हाडाचं चलन झालंय, महापालिकेमध्ये फाईल गेलेली आहे. त्यामुळे लोकांच्या भावना या घराच्या विषयामध्ये अत्यंत जिव्हाळ्याच्या असतात आणि शेवटी एवढ्या जिव्हाळ्याच्या विषयावरती या राज्यातलं सरकार, या राज्यातलं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी, मला असं वाटतं की योग्य त्या पद्धतीने लक्ष.